सोलापूर जिल्ह्यात दहा सप्टेंबर रोजी उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुक्यात अतिवृष्टी झाली होती. तर चौदा व पंधरा सप्टेंबर रोजी मोहोळ, माढा व करमाळा तालुक्यात अतिवृष्टी होऊन शेती पिकांचे, घरांचे व अन्य बाबींचे नुकसान झाले आहे. या अनुषंगाने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मोहोळ, माढा व करमाळा तालुक्यातील गावांना भेटी देऊन नुकसानीची पाहणी केली. तसेच तालुका प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे त्वरित करून अहवाल सादर करण्याबाबत निर्देश दिले. जिल्हाधिकारी आशीर्वाद हे दुपारी मोहोळ तालुक्यातील आष्टी येथे अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी पोहोचले. तसेच कोळेगाव आष्टी बंधाऱ्यातून सीमा नदीमध्ये पाणी सोडल्याने नदीकाठच्या गावामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून शेतीचे पंचनामे लवकर करण्यात येतील, तसेच लवकरात लवकर शासकीय मदत आपल्याला मिळेल या दृष्टीने प्रयत्न केले जातील असे सांगितले. माढा तालुक्यातील कुर्डुवाडी, रोपळे, म्हैसगाव व रांजणी या चार मंडळात अतिवृष्टी झालेली आहे. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी कुर्डुवाडीजवळील अतिवृष्टीने ऊस पिकाच्या झालेल्या नुकसानीची पाहणी केली. तसेच केळी बागेच्या नुकसानीचीही पाहणी करून केळी उत्पादक शेतकरी बालाजी शिरसकर यांच्याशी संवाद साधून त्यांना धीर दिला. त्याप्रमाणे सीना कोळेगाव प्रकल्पातून पाणी सोडल्याने तांबे वस्तीत पाणी जाऊन तेथील कुटुंब पाण्यात अडकले होते. यावेळी जिल्हाधिकारी आशीर्वाद स्वतः पाण्यात थांबून संबंधित कुटुंबाला बचाव पथकामार्फत सुरक्षित स्थळी स्थलांतरित केले. यावेळी तहसीलदार सचिन मुळीक यांनी मोहोळ तालुक्यातील मोहोळ, नरखेड, सावळेश्वर या तीन मंडळात अतिवृष्टी झाल्याची माहिती दिली. तर तहसीलदार संजय भोसले यांनी माढा तालुक्यातील चार मंडळात अतिवृष्टी झाल्याचे सांगितले. शेतपीक नुकसानीची प्राथमिक माहिती घेऊन त्वरित पंचनामे करून अहवाल सादर करण्यात येतील असे संबंधित तहसीलदार यांनी सांगितले.